नमस्कार, मी अंजली, स्वागत करते तुमचं अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. कशात सगळे मला नक्कीच सांगा कमेंट करून. सगळे मस्त असतील, स्वस्त असतील अशी स्वामीचरणी प्रार्थना. सकाळची वेळ आहे आणि अंडी देते मुलांना.
तर हे असे टमाटर छान मला खूपच आवडतात. हे एक प्रकार आणलेला आहे आणि हा एक कच्चा आहे. कच्चे टमाटर चटणीसाठी आणलेले आहेत आणि हे भाजीसाठी आणलेले आहेत. तर आता हे धुवून घेते मी पहिले आणि ह्याची ग्रेव्ही बनवते. ग्रेव्ही कशी बनवते, जेव्हा मसाला नसतो ना माझ्याकडे तेव्हा मी कशी ग्रेव्ही बनवते ते तुम्हाला दाखवते. प्रत्येकाची कशी ग्रेव्ही बनवण्याची पद्धत वेगळी असते ना. तर चला हे धुवून घेते आणि डायरेक्ट ग्रेव्ही दाखवते तुम्हाला मी. 3 टोमॅटो घेते मी. टोमॅटो आपले कसे पण कटिंग करून घ्यायचे. हे नवीन घेतलेलं आहे भांडं, त्या दिवशी दाखवलं तुम्हाला. टोमॅटो टाकले, त्याच्यानंतर याच्यामध्ये लसूण आणि आता येणार याच्यामध्ये कांदा. आता ग्रेव्ही बनवायची म्हणजे आपण कसं पण कापायचं. आणि आता याच्यामध्ये मी काय ॲड करते, तर याच्यामध्ये मी जेव्हा ग्रेव्ही बनवते ना त्याच्यामध्ये जिरं टाकते, 1 चमचा असं जिरं टाकते, म्हणजे पोटासाठी पण चांगलं आहे आणि टेस्ट पण चांगली येते. तर आता याची ग्रेव्ही बनवून घेते मी. आता ही ग्रेव्ही बनवून घेतली आणि आता कढई गरम करते मी. कढई झाली गरम. हे राईचं तेल, राईचं तेलच मी आता किती महिने झाले यूज करते. पहिले हे गरम होऊन द्यायचं, म्हणजे काही आपल्याला हे होत नाही आणि आपल्या शरीरासाठी म्हणजे हाडां वगैरेसाठी चांगलं असतं हे तेल, त्याच्यासाठी वापरतो आम्ही हे तेल. आता ह्याच्यामध्येच मी कोथिंबीर ॲड करणार आणि लगेच मसाले ॲड करून घेणार. हे बघा, हे मसाले माझे नेहमीचे जे बदलत असतात सारखे, कारण मला वेगवेगळे मसाले आवडतात असे. तर हा एव्हरेस्टचा टाकला, हे हळद टाकले, हे गरम मसाला पावडर, कांदा लसूण मसाला आणि धना पावडर. आता हे चांगलं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मग ही ग्रेव्ही तयार होईल आपली चांगली 5 मिनिटांनी. ह्याच्यामध्ये मीठ ॲड करायचं आपल्याला अजून. मोबाईलचे चार्जिंग पण संपले. सगळं कसं आहे, आलं की एकसाथ, तसं हे मोबाईलने मला आज धोका दिला, चार्जिंग संपली. चला मीठ ॲड करून घेऊया पहिलं. मीठ ॲड केलं.
ग्रेव्ही आपली चांगली तयार झाली ना की भाजी कोणतीही असो मस्तच होते. तरी झटपट ग्रेव्ही मी अशी बनवते. तर चला झाकण ठेवून जरा 3-4 मिनटं ठेवूया आपण याला. ग्रेव्ही ड्राय झाली होती आणि कॅमेरा ऑन करायलाच विसरली. फक्त पाणी ॲड केलं आहे आणि आता काय ॲड करते त्याच्यामध्ये अंडे, अंडे, हे बटाटे आणि 2 अंडे ॲड करते त्याच्यामध्ये. ते 2 अंडे ॲड केले. बस आता मी झाकण ठेवून देते. मग आपली मस्तपैकी एक तपतपीत अशी भाजी तयार होईल. तर आपली हे तयार झाले. आता लाईट कमी आहे त्याच्यामुळे हे दिसते. ग्रेव्ही तयार झाली. मी इथं बासमती राईस बनवलं आहे मी आणि <coughs> जेवायला बसायचं आता गरम गरम. तर ही ग्रेव्ही कशी वाटते सांगा मला. झटपट अशीच बनवा, ट्राय करा एकदा. तर आता हे मस्तपैकी जेवण घेतलं आहे आता जेवायला मी. आणि चपात्या वगैरे काय दुकानातूनच आणते. आज मिस्टर गेले ऑफिसला आणि या दोघांना काय जेवायला पहिलाच दिलं मी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला दाखवलंच होतं की अंडं फोडून केलं होतं, त्याच्यामध्ये बॉईल अंडी पण टाकली होती आणि बटाटे पण टाकले होते आणि कांदे आणि सॉरी कांदा आणि टोमॅटो. सफेद कांदा तर असतो जेवणाबरोबर. आज जे कांदे आणले ते थोडे कडू कडू लागतात आणि असे नवीन कांदा असतो ना तसा एकदम लागते, झोमतायत असे आणि कडू लागतं असं. तर ते मी बाजूलाच ठेवते आता काढून. आणि त्याच्यानंतर भाजीपाला रोजच्या रोज म्हणजे कोणता गावठीच येतो माझ्या घरात. तर भाजीपाल्याला सकाळी आणले होते 2 प्रकारचे, ते टोमॅटो आणलेले. सकाळचा जो बाजार असतो ना आपला, तर त्याच्यामध्ये हिरवा टमाटर आणलेला आहे आणि हे लाल टमाटर. ते हिरवा टमाटरची चटणी बनवली, काल पण बनवलेली मेथीची, बारीक मेथी असते ना त्याची, त्याच्यामध्ये ॲड करून केले होते. मस्त टेस्टी लागते एकदम. आणि आम्ही काय दोघंच खातो ती मेथीची भाजी, हे लोक खात नाहीत. हे पराठे वगैरे पुऱ्या वगैरे बनवले ना की खातात. आता थोडा 2-3 दिवस अजून, नंतर मग काय बाई येणार, मग मी दुपारनंतर मग घरातच असणार आहे. मग आता बोलते खरं पण माहीत नाही, ऑर्डर वाढलं की मग मला पण जावं लागतं असं आहे. तर मुलांना बरेच दिवस असं काय दिलं नाही बनवून, तर विचार करते की दुपारनंतर घरी राहीन तर थोडा आराम केला की संध्याकाळचं त्यांना बनवून देऊ शकते मी असं. तर बस आता जेवायला बसते, त्याच्यानंतर आता दुकानात जाईन. 1-1.5 तास आहे माझ्याकडे अजून, थोडा वेळ TV बघते आणि काय फक्त भांडीच घासायची माझे जे 2-3 ताट आहेत तेच. मिस्टरांना काय तिकडेच ऑफिसला जेवण आहे, असं फंक्शन आहे ते, तर ते तिकडे गेले. आणि बस चला भेटूया आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. उद्याचं बघूया नवीन टॉपिक. आता काही टाईम मिळत नाही त्याच्यामुळे टॉपिक पण घ्यावे लागतात ना, असं आहे. तर या मस्तपैकी जेवायला चला.